मित्रांनो, महायुतीच्या सरकारने मोठा गाजावाजा करूनही लोकसभेत भल्या भल्या प्रस्थापितांच्या जनतेने बत्त्या गुल केलेल्या आहेत. यातून महायुती अजून सावरलेली नसेल तोच विधानसभा तोंडावर आल्याने अनेक दिग्गज आमदारांना घाम फुटला आहे. विशेष म्हणजे राज्यातील जे ट्रिपल इंजिन सरकार आहे त्यापैकी बऱ्याच मंत्र्यांची विकेट जाणार असल्याचा ग्राउंड रिपोर्ट आणि सर्वेमध्ये बोललं जात आहे. याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणते मंत्री आमदार डेंजर झोनमध्ये आहेत. बातमी शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजेच या ठिकाणी महायुतीतील बडे नेते जे आहेत त्यापैकीच एक नाशिक येवला मतदारसंघ. या ठिकाणी छगन भुजबळ यांच्याकडे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादांना पाठिंबा दिला. नुसता पाठिंबाच नाही तर थेट जाहीर सभेतून शरद पवार यांच्यावरती आक्रमक भाषणसुद्धा केलेले आहेत. तर या ठिकाणी येवला मतदारसंघाचा इतिहास पाहता या ठिकाणी शरद पवार यांना कायमच योगदान मिळालेलं आहे. तर दुसरीकडे राज्यामध्ये छगन भुजबळ यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक आहेत. जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर असणारे छगन भुजबळ यांना मात्र या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट बघता या वर्षीची निवडणूक अतिशय जड जाणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरे एक मंत्री आहेत, त्यामध्ये महत्त्वाचे जे मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कोथरूड विधानसभा मतदारसंघावर भाजपचेच माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी दावा केल्याने पक्षांतर्गत या ठिकाणी मोठी गटबाजी बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे कोथरूडचा मतदारसंघ हा एक वेगळाच आहे. तर दुसरे आहेत विजयकुमार गावित. या ठिकाणी त्यांच्या मुलीचा पराभव झालेला आहे आणि यावेळेस मात्र तेही पराभवाच्या छायेमध्ये आहेत. यामुळे दिग्गजांना घाम फुटणार आहे. तर चौथे आहेत मंत्री आरोग्यमंत्री तानाजी सावंत. तानाजी सावंत आपल्या बोल बच्चनपणामुळे नेहमीच चर्चेत असतात. तरी काय बोलतोय याचा विचार न करता बोलणारे तानाजी सावंत आपल्या बोलण्यामुळे अडचणीत येतात आणि ग्राउंड रिपोर्ट बघता तानाजी सावंत यांना या वर्षीची निवडणूक मात्र जड जाणार आहे. धन्यवाद.